सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
नमस्कार सर, आजच्या दहाव्या पक्षी महोत्सवाच्या निमित्तानं आपण आम्हाला उद्घाटक म्हणून आणि अतिशय खगोल असो किंवा पक्षी असो या संदर्भामध्ये आपल्याला संशोधनाची, अभ्यासाची अत्यंत गरज असते आणि ते आपला खूप आनंद आपल्याला त्या गोष्टी देत असतात. शिक्षण हे फक्त पुस्तकामध्ये नाही आहे, पुस्तकाच्या बाहेर आपण जिथं जिथं जातो तिथं जर आपण लक्षपूर्वक निरीक्षण केलं, ते पक्षाचं असेल किंवा खगोलचं असेल. मला स्वतःला खगोलची आवड असल्यामुळं पैठणमधल्या याच ज्यांनी हे आयोजन केलेलं आहे त्या मंडळींनी मला खूप मार्गदर्शनसुद्धा केलेलं आहे. ज्या आपण राशी म्हणतो त्या आकाशामध्ये त्या राशींना आपल्या पूर्वजांनी त्यांच्या आकारावरून नावं दिलेली आहेत. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन ह्या बाराच्या बारा राशी आपल्याला आकाशामध्ये शोधता येतात, ओळखता येतात आणि ह्या बारा राशीमध्ये असलेली सत्तावीस नक्षत्र आपल्याला शोधता येतात. त्या व्यतिरिक्त आपण शेतकऱ्यांच्या काही गोष्टी खुणगाठी असतात आणि आपल्या ग्रहामध्ये सगळ्यात जास्त तेजस्वी असणार, सगळ्यात मोठा नाही पण तेजस्वी असणारा शुक्र ग्रह, तांबूस दिसणारा मंगळ ग्रह, सगळ्यात मोठा असणारा गुरुग्रह हे आपल्याला डोळ्यांनी बघता येतात. आणि शेतकरी जे म्हणतात की मृगाचा पाऊस पडला तर तो पतंगासारखा आकार असलेला आणि त्या पतंगाच्या भोवतीमागे तीन चांदण्यांचा शेपूट असलेला मृग नक्षत्र आपल्याला शोधता येतो आणि मधल्या तीन चांदण्या म्हणजे बाण असतो, तो पलीकडे असलेल्या अति प्रखर अशा व्याध नावाच्या ताऱ्यानं मांडलेला असतो. अशा प्रकारचं खगोलाचं ज्ञान आपल्याला यापुढे कधीतरी सरांकडून मिळवायचं आहे. धन्यवाद सर, तुमच्या मार्ग मार्गदर्शन आणि या उद्घाटनासाठी आपण लाभलात त्याबद्दल. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य डॉक्टर किशोरजी पाठक सर, मानद वन्यजीव रक्षक, छत्रपती संभाजीनगर यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
ज्येष्ठ पक्षीमित्र दिलीप भगत सर, दिलीप यार्दी सर, या कार्यक्रमाचे आयोजक ज्यांनी आम्हाला हा बहुमान दिला, खरं तर आम्ही त्यासाठी पात्र नाही आहे अध्यक्षाच्या, ते तांबे सर, गव्हाणे सर, आमचे काळे सर, पत्रकार आमचे बंधू मित्र सगळे शाळेचे आणि या कार्यक्रमासाठी झटणारे सगळे हात, गव्हाणे सर विशेषतः, कुणाचे नावं राहिले असतील तर मी क्षमस्व म्हणतो, परंतु आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज पैठण या शहरामध्ये पक्षी महोत्सव होतोय, त्याबद्दल मी इर्फिया आणि तांबे सरांची संस्था या सगळ्यांचे अभि म्हणजे आभारी आहे आणि आभारही मानतो की हा कार्यक्रम आपण खास इथे पैठणमध्ये घेतलेला आहे. पैठण पुण्यनगरी तुम्हाला माहिती, पक्षी आवडतात ना तुम्हाला? पक्षी माहिती आहेत का तुम्हाला? किती प्रकारचे पक्षी माहिती आहेत? कावळा, चिमणी, पोपट, साळुंके माहिती आहेत ना? पण याच्या व्यतिरिक्त जायकवाडी धरणावर दोनशे पंचेचाळीस प्रकारचे पक्षी येतात आणि आपल्या मराठवाड्यामध्ये साडेतीनशे प्रकारचे पक्षी आढळून येतात. आपल्या मनुष्याला बुद्धी दिलेली आहे ना? बुद्धी आहे ना तुम्हाला? या बुद्धीच्या जोरावर मनुष्य सगळी सृष्टी नष्ट करायला निघालेला आहे. राक्षसी महामार्ग चालू आहे, झाडं तोडणं चालू आहे, जागोजागी वेगवेगळे औद्योगिक प्रकल्प येतात. यायला पाहिजे, औद्योगिक प्रकल्प यायला पाहिजे, आपण गाड्या वापरल्या पाहिजे, महामार्ग सुद्धा झाले पाहिजे, परंतु निसर्गाचा काहीतरी भान ठेवून. पैठण औरंगाबाद रस्त्यावर साडेसहा हजार झाडं तुटलेले आहेत, वटवृक्ष. पक्ष्यांचा आसरा गेला, आपला ऑक्सिजन गेला. मनुष्याला जशी बुद्धी दिलेली आहे तशी या पक्ष्यांकडे पण खूप ताकद दिलेली. मित्रांनो नीट ऐका, मी दहा मिनिटात संपवणार आहे, नीट ऐका. घुबडासारखे पक्षी तुमच्यापेक्षा जास्ती त्यांची ऑक्युलर विजन जी, त्यांची दृष्टी क्षमता जी आहे ती दहा पट जास्ती असते. रात्री लाईट गेल्यावर तुम्हाला सुधरतं का काही? काही समजत नाही. मोबाईल टॉर्च सगळं बघता तुम्ही, मेणबत्त्या आहेत का? एवढ्या रात्रीच्या अंधारात सुद्धा घुबड, रात्रींचर बगळा, रातवे या पक्ष्यांना आपल्यापेक्षा खूप चांगलं दिसतं. नाग आणि सापाचा एक दंश अर्ध्या तासात मनुष्याला मारू शकतो. घार आणि गरुड एक किलोमीटर वरून सुद्धा खाली बघू शकतात, उंदीर, बेडूक, साप काही भक्ष्य आहे का त्यांचं. वाघाचा आणि अस्वलाचा एक पंजा जरी लागला आपल्याला तर माणूस मरू शकतो. परंतु हे पक्षी प्राणी कधीही मनुष्याला त्रास देत नाही. त्रास देणारा फक्त मनुष्य आहे. सगळ्यांच्या जीवावर उठलेला आहे सध्या मनुष्य. ही बुद्धी काही कामाची नाही. हे कोरोनामध्ये तुम्ही बघितलं बघितलं ना कोरोनामध्ये, याचा पक्षाशी संबंध आहे म्हणून सांगतोय तुम्हाला. कोरोना नावाच्या एका विषाणूने आपल्याला धाय मोकळून रडायला लावलं. लॉकडाऊन बघितला तुम्ही, घरातून बाहेर जाता येईना, काही काम करता येईना, आजार एकाही डॉक्टरला समजला नाही. अंदाजपंची ट्रीटमेंट, रेमडेसिवीर, टोसिलिझुमॅबने लोक मेले, भीतीने लोक मेले भरपूर, फक्त एका छोट्या विषाणूने.
आणि माणसाची बुद्धी, माणसाचं संशोधन हे अपुरं आहे. हे सगळं आपल्याला जगाने दाखवून दिलं, ह्या एका विषाणूने दाखवून दिलं जगभर सगळ्यांना की थोर तज्ज्ञ सायंटिस्ट सुद्धा हतबल झाले याच्यासमोर. का झालं हे? सृष्टीचा नाश झाला म्हणून. ज्या भागामध्ये झाडी चांगली आहे, ज्या भागामध्ये जंगल चांगलं होतं, पशुपक्षी होते, त्या भागात कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला. आपल्या जायकवाडीचा विषय बोलायचा तुम्हाला मी हे जे सांगतो, पक्षी येतात, आपले स्थानिक पक्षी पण आहे आणि बाहेरून येणारे पक्षी सुद्धा आहे जायकवाडीवर. परंतु गेल्या सात आठ वर्षामध्ये हे पक्षी खूप कमी होत आहेत. आपल्याला जायकवाडीचं पाणी मिळतंय, पाणथळीचा मोठा तलाव आहे. तुमच्या सगळ्यांच्या विहिरींना आज इथून पंधरा किलोमीटरपर्यंत विहिरींना अगदी नव्वद टक्के पाणी येतंय. ही जायकवाडीची कृपा आहे आणि जायकवाडीवर नाशिकची कृपा आहे, कारण आपल्याकडे जंगल राहिलं नाही. नाशिकला पाऊस पडतोय, तिथून धरणं ओव्हरफ्लो झाले ते आणि भंडारदऱ्याचं की जायकवाडीत पाणी येतंय. सत्तर खेड्यांचं गावांचं पाणी आपल्याकडे सगळं येतं दूषित. नाशिकला तुम्हाला माहिती आहे घाटावरची विधी असतात, पुणतांब्याला आहे, कोपरगावला आहे. घाटावर लोक विधी करतात, हाडांची सगळे ते जे हाडं पण विसर्जित करतात, लोक कपडे टाकतात, सांडपाणी सगळ्या एवढ्या गावांचं मिळतंय आणि हे तुमच्या गोदावरीमध्ये येतंय. तुमच्या गोदावरीत आल्यानंतर एकदा कधी जाऊन बघा, पावसाळ्यात जेव्हा ऑगस्ट महिन्यात पाणी असतं तेव्हा ते किती दूषित असतं. हे पाणी शुद्ध करणारे पक्षी आहेत आपल्याकडे. काही पक्षी शैवाळ खातात, पान वनस्पती खातात. काही पान वनस्पती चांगले असतात, काही वाईट असतात, काही कीटक चांगले असतात, काही घातक असतात. यांची संख्या नियंत्रित ठेवणारे सुद्धा खूप पक्षी आपल्या जायकवाडीला आहेत. आता आपण म्हणतो परदेशातून स्थलांतरित पक्षी येतात, भारतातल्या भारतात सुद्धा उत्तरेकडून आपल्याकडे पक्षी येतात. मग हे इथे येऊन फुकट खातात का? अजिबात नाही. हे तुमच्या धरणावर, तलावावर येतात आणि तुम्हाला मदत करतात. हे पाणी स्वच्छ करायला मदत करतात. झिंगे, खेकडे, मासे त्यांचं खाद्य असेल, परंतु जेव्हा तुमच्या शेतातल्या झाडांवर हे पक्षी बसतात तेव्हा त्यांच्या विष्ठेद्वारे आपल्याला नैसर्गिक खत देत असतात ते. आज आपण एवढे कीटकनाशकं वापरतोय, खतं वापरतोय, फर्टिलायझर वापरतोय, सगळे एवढ्या फवारण्या करतोय, याचे दुष्परिणाम म्हणजे आपले केस विद्यार्थी दशेतच पांढरे होत आहेत, दात किडलेले साठ टक्के मुलांचे, एकात दुसरा एकात दुसरा तरी दात किडलेला आहे. कारण हे कीटकनाशकं, या कीटकनाशकांनी खूप घातक परिणाम केलेले. पण तुमच्याकडे नॅचरल पेस्टिसाईड हे पक्षी आहेत. जायकवाडीवर येणारे सगळेच पक्षी काही पाण्यात बसत नाहीत, बरेच पक्षी झाडांवर मुक्कामाला बसतात, तुम्हाला खत देतात.
आज आपली ही जायकवाडी जी आठ नऊ वर्षामध्ये खूप पक्ष्यांची संख्या प्रचंड कमी झालेली आहे. जे फ्लेमिंगो बघायला अमरावतीहून माझा मित्र आला होता, आमच्याकडे फ्लेमिंगो येत नाही म्हणे, मला फ्लेमिंगो बघायचे. हजारोच्या संख्येने येणारे फ्लेमिंगो आता फक्त सव्वाशेवर येऊन ठेपलेले आहेत. वातावरणातले बदल आहे, हे सांडपाणी आहे, परंतु पक्षी जर भरपूर राहिले तर हे पाणी आपलं शुद्ध होऊ शकतं. आपल्या जायकवाडी धरणाच्या परिसरामध्ये गाळपेरे पेरले जातात. गाळपेरे पेरू नये असं म्हणत नाही मी. अनेक मासेमार मासेमारी करतात. तिथे लिंबोरे साहेब बसलेले आहेत, मासेमारांसाठी झटतायत ते खूप दिवसापासून. मोठी चळवळ आहे, चार महिन्यापासून ते अगदी त्यांना शांत झोप येत नाहीये, कारण आपल्या जायकवाडी जलाशयावर आता सध्या सोलार प्रकल्प येतोय, म्हणजे येऊ घातलाय तो, देवीच्या कृपेने तर काही होणार नाहीच, तो तो त्याच्या आधीच कॅन्सल होईल. परंतु एक हजार हेक्टरमध्ये पाण्यामध्ये केंद्र सरकारचा हा प्रस्ताव आहे की जायकवाडी जलाशयामध्ये सोलार पॅनल टाकायचे फ्लोटिंग. तर त्याचा आमचा सगळ्यांना आमचा सगळ्यांचा त्याला विरोध आहे. आणि याही पक्षी संमेलनात तांबे सरांचा आणि यांचं सहकार्य आहेच सगळ्यांचं, पण या पक्षी संमेलनात आपण हा ठराव घेऊ की आपण हा सोलार प्रकल्प होऊ द्यायचा नाहीये. मित्रांनो, इथे केंद्रीय मंत्री, सरकारचे अनेक लोक म्हणतायत नाही नाही हा सोलार आल्यावर तुम्हाला वीज स्वस्तात मिळेल. वीज काही स्वस्तात वगैरे मिळणार नाहीये. हा एक मोठा मोठं आर्थिक प्रकरण आहे ते, त्याच्यावर काही मी बोलणार नाही. परंतु जर हे सोलार आपल्या जायकवाडीच्या, आपला जायकवाडी पानथळीचा तलाव आहे, परंतु आपल्या सेंटरमध्ये हा खोल आहे, त्याच जागेत हे सोलार टाकण्याचं प्रयोजन आहे यांचं. आता याच्यात जर सोलार टाकले पॅनल तर मासे कुठून येणार? मासे जे प्रजनन करतात, झिंगे, खेकडे, मासे हे खोल पाण्यात येऊन प्रजनन करतात, त्यांचं प्रजनन बंद होईल, सूर्यप्रकाश जाणार नाही, प्रकाश संश्लेषण होणार नाही, नव्या वनस्पती तयार होणार नाही, यांना खाद्य मिळणार नाही. शिवाय माशापासून अनेक जलचरांचं अस्तित्व धोक्यात येईल, पाणी खराब होईल. अनेक उद्योगधंद्यांना आपल्या पैठणचं पाणी जातं, ते सुद्धा दूषित पाणी होईल आणि उद्योगधंद्यांवर पण त्याचे परिणाम होईल. तुमच्या विहिरींना सुद्धा पाणी चांगलं येणार नाही, सूर्यप्रकाश आतमध्ये न पोचल्यामुळे पाणी गढूळ होईल. युट्रोफिकेशन नावाचा प्रकार असतो मित्रांनो, त्यात अनेक पान वनस्पती, तवंग म्हणतो ना आपण, शैवाळ, पिवळा तवंग पाण्याला येतो आणि पाणी दूषित होतं. मग असे प्रकार होतील. हे प्रकार होण्याच्या आतच आपल्याला हे करायचंय. तर लिंबोरे साहेबांना आपण पहिलेपासून सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे, सपोर्ट करायचा आहे. त्यांनी एकशे चाळीस पानाची मोठी फाईल तयार केलेली आहे. जिथे जिथे आम्हाला मदत करता आली तिथे तिथे आम्ही मदत करून हायकोर्टात केस टाकली होती. आता एन जी टीत सुद्धा तिची याचिका टाकलेली आहे.
तर पैठणवासियांनी सगळ्यांनी आपल्याला जायकवाडीसाठी सपोर्ट करायचंय त्या याला. त्यासाठी आपणही आपल्या आईवडिलांना सांगायचं, आपले पण गाळपेरे असतील, आपल्याही शेती असतील तिथे, हे पुढे सगळे संकटात येणार आहे. यामुळे ही सध्या आपली तातडीची नीळ नीळ म्हणजे गरज जी आहे पक्षी महोत्सवाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आपल्याला सोलारला विरोध करायचा. सोलार तर होणार नाहीच, कारण परवा आता सात तारखेला सुद्धा मासेमार बांधव एक मोठं आंदोलन करणार आहे, जलसमाधी आंदोलन करणार आहे. मागे सुद्धा बावीस हजार लोक जमले होते. आता यावेळी आपण बघूया, पण तुम्ही सुद्धा ते बघायला या कमीत कमी, कारण उपासमार कुणाची व्हायला नको. दरवेळी मी मासेमार लोकांना सांगायचो, ते मला नेहमी शत्रू समजत आलेले. वीस वर्ष आपण हे करतोय, त्यामध्ये त्यांना नेहमी वाटायचं की मी त्यांना सासूरवास करतोय. फॉरेस्टकडून तुम्ही कारवाई केली, आमचे जाळे जप्त केले. बऱ्याचदा मासेमार लोक थर्माकोलचे पीस, खराब कपडे, तुटलेले जाळे तिथेच टाकून द्यायचे. गाळपेऱ्यामध्ये गाळपेरे पेरणारे लोक सुद्धा झाडं तोडायचे. जायकवाडी परिसरात तुम्ही फिरा, तुम्हाला झाडच दिसणार नाही. तलावाजवळ जर आपण झाडं लावले, मध्यंतरी नाथ गल्लीमधलं एक झाड तोडलं होतं पाच वर्षापूर्वी, का तर त्याच्यावर पानकावळे आणि बगळे येऊन बसायचे. आता जर त्या तलावाच्या आसपास जर त्यांना चांगले झाडं मिळाले तर ते तुमच्या वस्तीमध्ये येणारच नाही. तर अशा काही घटना घडू नये म्हणून आपण तिथे गाळपेरे आपले असतील तर आपण आपल्या पालकांना सांगायचंय की झाडं लावा, तिथे झाडं टिकू द्या कमीत कमी काही भागात. जायकवाडी हे अतिसंवेदनशील क्षेत्र आहे, अभयारण्य आहे, पण ते नावाला आहे. वन विभागाचंही दुर्लक्ष आहे, त्यांच्याकडे अपुरा स्टाफ आहे तरी दुर्लक्ष आहे त्यांचं. पण आपण जे जातो, तुम्ही पण आता जायकवाडीत आठवड्यात एक दिवस जायकवाडीला जाऊन पक्षी बघत जा, तुम्हाला पक्षी समजतील. सुरुवातीला कठीण जाईल पण इतकं अवघड नाही पक्षी ओळखणं. आपल्याकडे इथेही मार्गदर्शक आहेत. या जायकवाडीसाठी ज्येष्ठ पक्षी तज्ज्ञ दिलीप भगत सर, दिलीप यार्दी सर यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती नाही, हे अभयारण्य घोषित करण्यासाठी या दोघांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. यार्दी सरांनी पण वर लढा दिलेला आहे. पैठण सारख्या, आता तरी पैठण आपलं चांगलं हे झालेलं आहे, त्यावेळी बघा तुम्हाला सांगतो, ऐंशी चौऱ्याहत्तर ऐंशी या साली पैठण छोटं गाव होतं, तसा दुर्लक्षित एरिया होता. मराठवाडा नेहमीच दुर्लक्षित राहिलेला आहे, परंतु त्यावेळी सुद्धा इथे खूप मोठं काम केलं. बाजारामध्ये अनेक बदकं विकत मिळायचे मारलेले खाण्यासाठी, अनेक पक्षी मिळायचे. त्यावेळी मोठी चळवळ उभी केली दिलीप भगत सरांनी आणि हे केलं. यार्दी सरांनी सुद्धा मंत्रालयात जाऊन अनेक परवानग्या आणून ह्या अभयारण्यासाठी हे केलं. आता भगत सरांनी तुम्हाला मागे सांगितलंच, पु ल देशपांडे, नादो महानोर, सलीम अली, डॉक्टर सलीम अली हे सगळे आपल्या तलावाला पैठणला भेट देऊन गेले. त्यांनी बघितलं, कारण त्यांना त्याचं महत्त्व माहिती होतं.
तुमच्या परिसरात आढळणारे जेवढे काही पक्षी ते सगळे सोयरे तुमचे. तुकाराम महाराज माहिती ना तुम्हाला? तुकाराम महाराज नेहमी आपल्याला सांगतात वृक्षवल्ली आम्हा सोयरी, सोळाव्या शतकात सांगितलं त्यांनी, पण आम्हाला काही अजून बोध घेता येत नाही त्याचा. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी ही सुस्वरे आळवी. पूर्ण गाणं ऐका एकदा, त्यात त्यांनी काय सांगितलं त्यात. सोळाव्या शतकात जंगल चांगले असताना सुद्धा त्यांनी जंगलाचं महत्व सांगितलं होतं. आपल्या पुण्यभूमीत एकनाथ महाराज होते. एकनाथ महाराज काय सांगतात, पक्ष्यांपासून कितीतरी गोष्टी घेण्यासारख्या आहेत. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतुनी पडती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. पक्षी आपले पिल्ल मोठे झाले की त्यांना सोडून देतात त्यांच्या त्यांच्या मार्गावर, कवटाळून बसत नाही त्यांना. मनुष्य कवटाळून बसतो ठीक आहे, काही काळापुरता नाही, शेवटपर्यंत कवटाळून बसतो, माझं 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 करत. परंतु संतांनी त्यांचं, आपल्या संतांनी सुद्धा खूप अभ्यास केलेला आहे पक्ष्यांचा. काही मोगल राजांनी सुद्धा अभ्यास केलेला आहे. आपण बघू तर शकतो पक्षी, जायकवाडीला जाऊन बघू शकतो. तुम्हाला एक छोटी विनंती फक्त की या ज्येष्ठ पक्षी मित्रांनी जे काम केलेलं आहे आपल्याकडे या पक्ष्यांसाठी आणि या जायकवाडीला नामांकन देण्याचे, अभयारण्य करण्याचे, तर ते अभयारण्य म्हणून आपण टिकवलं पाहिजे. परवा एका केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं की जायकवाडीला गेल्यानंतर पक्षी कमी होते, काहीच पक्षी नव्हते, त्या अभयारण्याचा दर्जा नष्ट करून टाका म्हणे. आता अभयारण्याचा दर्जा नष्ट झाला तर हे सगळं उद्ध्वस्त होईल. हे उद्ध्वस्त झालं तर पक्षी येणार नाही, पक्षी नाही आले की पाणी दूषित होईल. पुन्हा पुन्हा तेच सांगतोय तुमच्या लक्षात यावं म्हणून. तर लक्षात ठेवा, आपल्याला ही चळवळ, मोठी जी चळवळ आहे जायकवाडीसाठी, यात सगळ्यांनी सहभागी व्हायचंय. आठवड्यात एक दिवस फक्त तिथे जाऊन पक्षी बघा. पक्षी आहेत, फुलपाखरं आहेत, कीटक आहेत, वेगवेगळे जलचर आहेत, हे सगळे आपलं वैभव आहे. तुम्ही मासे खातात ना? हां, खातात खातात, काही जण खातात. मग हे मासेच मिळणार नाही काही दिवसांनी तुम्हाला. आता तिलापी मासा वाढलाय, माहिती, चिलापी तिलापी काय म्हणतात तुम्ही, रोही कटला यांचं प्रमाण कमी झालेलं आहे. या तिलापीला खाणारे फक्त पानकावळे आहेत आपल्या इथे सध्या, त्यामुळे ते तरी संपवतात. हे मांगूर आणि तिलापी झाले तर मासेमार आणि तुमचं पण खाद्य जाईल सगळं. तर मी पुन्हा एकदा आता शांतपणे आपण ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. मला सरांनी आज हा बहुमान दिला सगळ्यांनी, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे धन्यवाद मानतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.